नमस्कार, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त खुसखुशीत कोथिंबीरची रेसिपी. ह्या रेसिपीसाठी जास्त काही वेळही लागत नाही आणि कोथिंबीरची वडी खूप छान लागते. बाहेर ज्या प्रकारे आपल्याला कोथिंबीरची वडी भेटते तिथे एकशे वीस रुपये एक प्लेट असते. एका प्लेटमध्ये कमीत कमी बारा पीस असतात. ही रेसिपी आपण घरी अगदी तीस चाळीस रुपयाच्या जुडीमध्ये भरपूर अशा कोथिंबीर वड्या करू शकतो आणि मनसोक्त खाऊ शकतो. ही रेसिपी खूप सोपी आहे, ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग पाहूया कोथिंबीर वडी कशी बनवायची. इथे मी मार्केटमधून एक जुडी कोथिंबीर आणलेली आहे. ती कोथिंबीर मी छान अशी साफ करून घेतली. आता ही कोथिंबीर आपल्याला छान साफ करून झाल्याच्या नंतर बारीक चिरून घ्यायची आहे. थोडीशी मोठी चिरली तरीही चालेल. कोथिंबीर मी इथे चिरून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची. कोथिंबीर धुवून मी छान अशी पुरणाच्या चाळणीमध्ये ठेवलेली आहे. ही कोथिंबीर आपण सगळं मिश्रण बनवायच्या अगोदर चिरून धुवून ठेवायची, जेणेकरून कोथिंबीरमधलं पाणी निथळेल. त्यानंतर मी इथे अशी कोथिंबीर निथळायला ठेवलेली आहे. त्यानंतर आपण ह्यासाठी वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे पाच सहा मिरच्या, छोटासा आल्याचा तुकडा, सात आठ लसूण कांड्या, थोडंसं जिरं, थोडंसं ओवा आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला छान असं मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचे. या मिश्रणामध्ये लिंबू टाकल्यामुळे चवही छान लागते आणि ज्या हिरवे पालेभाज्या असतात त्यामध्ये लिंबूचा वापर केल्यामुळे भाज्या हिरव्यागार राहतात. त्यानंतर इथे सुके मसाले, धना पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद आणि लाल तिखट घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये कोथिंबीर अशी ओतून घ्यायची. त्यानंतर केलेले आपण सुके मसाले आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट यामध्ये टाकून द्यायची. इथे मी दोन वाट्या इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. सर्वात अगोदर एक वाटी बेसन पीठ आपण ह्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि थोडंसं तांदूळ आणि बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही फक्त तांदळाचं पीठ घेऊ शकता आणि टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. तांदळाच्या पिठाने वडी छान कुरकुरीत होते. तरी ते पहिलं एक वाटीभर पीठ मी ह्यामध्ये सर्व असं मिक्स करून घेणार आहे आणि आपल्याला ह्यासाठी दोन वाटी बेसन पीठ लागणार आहे. सर्वात अगोदर एक वाटी बेसन पीठ घेतलंय ते आपण छान असं ह्या कोथिंबीरला मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर ओली असल्यामुळे तिला पाण्याची गरज लागत नाही. त्यानंतर मी इथे अजून एक वाटी पीठ यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचंय. इथे तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असं पीठ इथे तयार झालेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. यामध्ये थोडीही एक्स्ट्रा पाण्याची गरज लागलेली नाहीये. त्यानंतर इथे पहा एक कुकरचा छोटासा डब्बा आहे, त्या डब्यामध्ये मी छान असं हे पीठ खाली थापून घेतलंय. त्यानंतर अजून एक सपाट प्लेट आणि त्या प्लेटवरती अशा पद्धतीने मी एक वडी थापून घेतलेली आहे.
तुम्हाला हवे असेल तर तुम्ही आळूच्या वडीचा रोल करतो त्याप्रमाणे तुम्ही याचे मुटकेही करू शकता. मला ही वडी चौकोनी आकारात करायची असल्यामुळे मी अशी थापून घेतलेली आहे. त्यानंतर बरेच लोक चाळणीमध्ये उकडतात, तर मी सोप्या पद्धतीने कुकरला ही वडी शिजवून घेते. इथे पाहू शकता वडी शिजवून झालेली आहे आणि छान अशी निघलेली पण आहे. आता मी ही वडी तुम्हाला कट करून दाखवते. ह्या वडीचे मी अशा प्रकारे चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. तर इथे बघा वडीचा थोडाही भुगा झालेला नाहीये, वडी छान अशी कट झालेली आहे. त्यानंतर ही वडी आपण तळून घ्यायची आहे. आता मी एका बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी ह्या वड्या सोडते. आता इथे पहा वडीचा थोडाही भुगा होत नाहीये, वडी छान अशी बनलेली आहे. गरम झालेल्या तेलामध्ये वड्या टाकल्याच्या नंतर आपण वड्या लगेच चमच्याने हलवायच्या नाहीत. एक दोन मिनिट झाल्याच्या नंतर वड्या हलवायच्या. लगेच चमचा लावल्यामुळे वडीला चमचा चिटकतो आणि मग वडीचा भुगा व्हायला लागतो. त्यामुळे एक मिनिट झाल्याच्या नंतर वडी उलटी पालटी करायची. वडी छान अशी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. इथे पाहू शकता वडी एकदम छान सोनेरी रंगही आलाय आणि छान अशा खरपूस भाजल्यात. तर इथे बघा छान अशा खरपूस तळल्याच्या नंतर मी आता ह्या वड्या सगळ्या एका प्लेटमध्ये काढून घेते. अशा प्रकारे छान अशा कुरकुरीत
आणि खुसखुशीत कोथिंबीरच्या वड्या इथे तयार आहेत. कोथिंबीर सध्या स्वस्त झालेली आहे, त्यामुळे ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही एकदा कोथिंबीरची वडी नक्कीच बनवून पहा. कोथिंबीरची वडी खायलाही खूप छान लागते आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली एक छानशी कमेंट लिहा, त्यानंतर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.